जिल्ह्यात प्रतिबंधात्मक आदेश लागू विविध आंदोलने आगामी सण उत्सव जयंती यात्रा सतरा उरुस आदीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था परिस्थिती अबाधित राहावी याकरिता प्रतिबंधात्मक उपाययोजनेचा एक भाग म्हणून जिल्हा दंडाधिकारी अशोक काकडे यांनी सन एकोणीसशे एकावन्नच्या महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस एक तीन अन्वय प्राप्त झालेल्या अधिकारानुसार सांगली जिल्हा स्तर सीमा हद्दीत दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत पुढील कृत्य करण्यास मनाई केली असल्याचे आदेश जारी केले आहे या आदेशानुसार शस्त्रे सोटे तलवारी भाले दंडे बंदुका सुरे काठ्या अथवा लाठ्या किंवा शारीरिक इजा करण्यासाठी वापरता येईल अशी इतर कोणतीही वस्तू बरोबर नेणे कोणताही दाहक पदार्थ अथवा स्फोटक पदार्थ बरोबर नेणे दगड किंवा इतर क्षेपणास्त्रे किंवा क्षेपणास्त्रे किंवा सोडावयाचे किंवा फेकावयाची उपकरणे किंवा साधने बाळगणे जमा करणे आणि तयार करणे व्यक्तीचे अथवा प्रेते किंवा आकृत्या किंवा त्यांच्या प्रतिमा यांचे प्रदर्शन करणे जाहीरपणे घोषणा करणे गाणी म्हणणे वाद्ये वाजवणे या कृत्यांना मनाई केली आहे तसेच ज्याच्या योगाने शांतता व सुव्यवस्था आणि सार्वजनिक मालमत्तेस धोका निर्माण होईल किंवा सभ्यतेला बाधा येईल अशा पद्धतीने हावभाव करणे फलक चित्रे किंवा चिन्हे तयार करणे त्यांचे प्रदर्शन करणे आणि प्रसारित करण्यास मनाई केली आहे जिल्ह्यात परवानगीशिवाय पाच किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्ती सार्वजनिक ठिकाणी व वा रस्त्यावर एकत्र जमण्यास मनाई केली आहे हा आदेश कायदेशीर कर्तव्य बजावित असलेल्या शासकीय कर्मचारी धार्मिक विधी अंत्यविधी व परीक्षांना लागू राहणार नाही ना। हा आदेश दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे बारा वाजल्यापासून ते दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचे बारा वाजेपर्यंत अंमलात राहील असे आदेश जिल्हा दंडाधिकारी अशोक काकडे यांनी जारी केले आहेत